प्रभुजी अनंता दया तूच केली.
प्रभुजी अनंता दया तूच केली.
गुरु माऊली आज भेटीस आली.
गुरु माऊली आज भेटीस आली.
प्रभु धन्य झालो, प्रभु धन्य झालो.
प्रभु धन्य झालो, प्रभु धन्य झालो.
श्री गुरु भेटी मुळे मी निवालो.
श्री गुरु
कृष्ण त्वदीय पद पंकज पंजरन्ते अद्यैव मे विशतु मानस राजहंस. प्राण प्रयाण समये कफवात पित्तैर् कंठावरोधन विधौ स्मरणं कुतस्ते. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज. योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. समारोपीय हा श्लोक आहे, शेवटचा श्लोक आहे. पण भगवान श्रीकृष्ण महाराजांचा शेवटचा श्लोक आहे, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. हा अर्जुनाचा श्लोक संपला, नंतर भगवंतांनी एकही श्लोक सांगितलेला नाही. पुढचा समारोप जो आहे भगवद्गीतेचा, याच्यामध्ये भगवान उवाचे असं नाहीये, पुढे संजय उवाचे आहे.
आताच्या भाषेमध्ये अध्यक्षीय भाषण आपण ज्याला म्हणतो ते संजयने केलं. कोण आहे हा संजय? हा गवालगण सुताचा मुलगा आहे. जसा अधिरथ हा सूत जातीचा होता. कर्णाने मानलेला जो बाप आहे तो सूत आहे. त्या काळाप्रमाणे खालच्या जातीतला माणूस असा संजय गवालगण सुताचा मुलगा आहे, व्यासांचा शिष्य आहे. व्यासप्रसादात श्रुतव्वा, व्यासाच्या प्रसादाने त्याने तो प्रसाद मिळाला आणि दुरून ऐकण्याचा आणि पाहण्याची शक्ती त्याला मिळालेली आहे. तो नौकर आहे, हस्तिनापूर राजाचा नौकर आहे धृतराष्ट्राचा. आपल्या जवळ त्याला बसवलं, ते युद्धाचं वर्णन ऐकव म्हणून बसवलं जवळ, आणि प्रत्यक्ष युद्धभूमीवरचं वर्णन तो धृतराष्ट्राला ऐकवतो आहे. त्याला प्रवचनाचं स्वरूप नाही, एक नौकर आहे तो. तिथं होणारे बदल, कृष्ण अर्जुनाचा संवाद, मध्ये घडलेला दुर्योधनाचा संवाद, त्याला विश्वरूप नाही दिसलं. विश्वरूप तिघांना वेगवेगळ्या स्वरूपात दिसलेलं आहे. संजयाने चतुर्भुज रूप बघितलं, अर्जुनाने विश्वरूप बघितलं आणि उद्धवाने कैवल्य परब्रह्म बघितलं. एकच वस्तू वेगवेगळ्या अंगाने पाहता येते. मंदिरासाठी दगड घडवणारे तीन माणसं आहेत. पहिल्याला विचारलं तू काय करतोस, तो म्हणतो मी दगड घडवतो. दुसऱ्याला विचारलं तू काय करतो, तो म्हटलं मी पोट भरतो. त्याचं उत्तर बरोबर आहे. तिसऱ्याला विचारलं तू काय करतो, मी मंदिर करतो. दगड तिघही घडवतायत. दगडाकडे पाहण्याची प्रत्येकाची दृष्टी वेगळी आहे. संजय अतिशय सामान्य असलेला माणूस, त्याच स्वरूपाला तो चतुर्भुज पाहतो. अर्जुनाची पात्रता थोडीशी मोठी आहे, तो ज्ञानी आहे, तो त्याला विश्वरूप पाहतो. आणि उद्धव अर्जुनाच्या पेक्षा जास्त पात्रतेचा असलेला माणूस आहे. अर्जुनाला भगवद्गीता सांगितली आणि उद्धवाला उद्धव गीता सांगितली. भगवद्गीतेचं निरूपण युद्धाच्या अगोदरच आहे आणि उद्धव गीतेचे निरूपण युद्ध शांत झाल्यानंतरच आहे. भगवंतही शांत झालेले आहेत, आता प्रस्थानाच्या मार्गावरती आहेत. दोन्ही गीतेतल्या भाषेमध्ये याच्यामुळे बदल आहे, खूप फरक आहे.
शांत अवस्थेमध्ये केल्या झालेलं विवेचन आणि युद्धभूमीसाठी युद्धाला प्रेरित करण्यासाठी केलेलं भाषण या दोन गोष्टीमध्ये बदल असतो. भगवद्गीतेमध्ये शंका आहे, प्रश्न आहे. उद्धवगीतेमध्ये शंका नाही आणि प्रश्न नाही, फक्त जिज्ञासा आहे. अर्जुन हा ज्ञानामध्ये जगणार आहे आणि उद्धव हा प्रेमामध्ये जगणार आहे. प्रेम हे ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. कालचं आपलं विवेचन, प्रेम ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. प्रेमाला कळत नाही आणि कळण्याची गरजच नाही, तिची भावनाच बोलकी होते. ज्ञानाकडे परिभाषा आहे, ज्ञान व्याख्या करत बसते. प्रेम अव्याख्यायी आहे, ते व्याख्या नाही करत. आई बाळाकडे बघते, तो व्याख्या करत नाही, बघत राहते. आपली माया बाळावर करत असताना तिला कुठली परिभाषा माहिती नसते. गाय आपल्या वासराला चाटते, तिला काही कळत नसतं. भावना कळणं संपलं की भावना सुरू होते, कळणं सोडून दिले की भावना सुरू होते. निर्वेद शब्दासाच गोड आहे पा. वेद म्हणजे जाणणे, म्हणजे ज्ञान. वेद म्हणजे ज्ञान आणि निर्वेद म्हणजे जाणून अजान. जाणलं, पचवलं, विसरलं, गरज नाही त्याची आता भावनेतला प्रवेश. स्वतः जाणीव धुसर करून टाकणं, धुसर करणं, तिचा विसर पाडणं आणि अज्ञानामध्ये प्रवेश करणं. निर्वेदामध्ये जाणीव असते पण बोलत नाही, ती भावना प्रधान असते. आणि निर्वेदात असलेला माणूस रडत असतो, तो खेद व्यक्त करत असतो. उद्धव गीता आणि भगवद्गीतेतला हा फार मोठा फरक आहे. संजय बोलतोय आता, संजय आपलं मत व्यक्त करतो युद्ध संपत असताना. इलेक्शन पिरियडमध्ये मुलगा निवडणुकीसाठी उभा राहिला आणि तो प्रचाराला गेलेला आहे. संजय जवळ बसलेला आहे, उमेदवाराच्या बापाशी तो बोलतोय. बापाची इच्छा असते की माझ्या मुलाने निवडून यावं, अशा तऱ्हेने तो प्रश्न विचारतोय. धृतराष्ट्र अशाच पद्धतीने उद्धवाला विचारतो, तो कल विचारतो, शक्यता विचारतो. जिथं अर्जुनाला कृष्ण युद्धस्व म्हणतो तिथं तो चिडतो.
कृष्णाला काही कळतं की नाही, तो ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. युद्ध नाही करायचं आणि शेवटचा निर्णय ऐकण्यासाठी त्याचे कान आतुर झालेले आहे. आणि मग तो सांगतो शेवटी आपलं मत, आपलं मतदान करत असतो. दान नाही करत, तो मत प्रदर्शित करत असतो. त्याचं मत स्वच्छ आहे कारण तो तटस्थ आहे. नौकर म्हणून धृतराष्ट्राजवळ बसला, कुठल्या बाजूचा नाही, तो अर्जुनाचा मित्र आहे. महाभारत सांगतं की तो रणांगणावर जातो, त्याची तलवार रक्ताने माखलेली आहे, युद्धही करतो. तो एक साक्षी भावाने युद्ध करत असतो. आहे दुर्योधनाच्या बाजूने, पण त्याची भावना अर्जुनाच्या बाजूने आहे. हा साक्षी आहे. ओथंबा डाव देखे, डाव कुठल्या गटाच्या माणसाला पाहता येत नाही. जो ओथंबा, जो साक्षीदार आहे, कुठलाच नाही, तटस्थ माणसाला डाव पाहता येतो. तो म्हणतो, हे महाराज, हे हस्तिनापूर नरेश, हे धृतराष्ट्र महाराज, मी कृष्ण अर्जुनाचा संवाद आहे, अद्भुत संवाद आहे, अद्भुत रोमहर्षक संवाद आहे. ऋष्यामीच मुहुर मुहुर. तो संवाद ऐकल्यानंतर मला जो आनंद झाला ना, एक वेळ नाही झाला, पुन्हा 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 आनंदाच्या उकळ्या फुटल्या. इतका सुंदर संवाद आहे. हे न आवडणारी गोष्ट बोलला तो धृतराष्ट्र, पण धृतराष्ट्र गप्प बसला. शत्रूचं वर्णन करत असताना असूयाग्रस्त माणसाला नाही आवडत ते, त्याला नाही आवडलं, पण तो गप्प बसला. राजन संस्मृत्य संस्मृत्य रूपमुत्यद्भुतम हरे विस्मयो मे महान राजा वृष्यामीच पुन्हा पुन्हा. हे महाराज, तो संवाद मी जसा आठवतो ना तसं मला आनंद होतो, मला हर्ष होतो. आणि मग तुम्हाला मी आता सांगतोय, माझं मत सांगतोय, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीविजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतीर्मम. जिथे कृष्ण आहे, जिथे अर्जुन आहे, तिथे विजय निश्चित आहे. कसं धाडस केलं असेल त्याने? तुझे पोरं हरणार कसं त्यांनी सांगितलं असेल? तुझे पोरं मरणार आहे सांगायची हिंमत त्याच्यात कुठून आली असेल? ही हिंमत येते आनंदामधून. तुम्ही जेव्हा आनंदी होता ना त्यावेळेस तुम्ही स्पष्ट बोलत असता, कारण आनंदामध्ये तुमचं दडपण, तुमचं प्रलोभन निघून गेलेलं असतं. तुम्ही स्वच्छ आणि निर्मळ असता, त्यावेळेस तुमची भाषा सत्याचं अनुसरण करणारी भाषा असते.
कशी त्याला भीती वाटली नाही की मला नोकरी काढून टाकीन, कशी त्याला भीती वाटली नाही की हा मला मारू सुद्धा शकतो. निवडणुकीच्या अगोदरच त्याचं मत की पांडव जिंकणार आणि कौरव हणणार. याचं कारण जिथे योगेश्वर कृष्ण आहे, जिथं अर्जुन आहे धनुर्धर, तिथं विजय निश्चित आहे. ही भाषा आनंदाची भाषा आहे. तुम्ही आम्ही इतकं स्पष्ट बोलू शकत नाही, याचं कारण आनंद आपल्याकडे नाही आहे. आपण दुःखी आहोत आणि दुःखी पराधीन असतो, परावलंबी असतो. सुखी कोणातरी व कोणावर तरी अवलंबून असतो, कारण त्याचे सुखाशी तो टांगलेला असतो. आपण जर बोललो तो सुख वजा होण्याची शक्यता आहे, आपण जर बोललो तो दुःख वाढण्याची शक्यता आहे. आणि म्हणून खरं बोलायला आपण भीत असतो, भीतो आपण. चाणक्याचं तेच म्हणणं आहे की माणसं मोठ्याला मोठं म्हणत नाही, मनाचा मोठेपणा नाही, वाईटाला वाईट म्हणत नाही, तो धिटावा नाही. तो संजयामध्ये अचानक या ठिकाणी आला, आनंदामुळे आला. असा एक आनंद झाला. आनंदाच्या भरात माणूस खोटं बोलत नाही, आनंद चिडत नाही, आनंद रडत नाही, आनंद कुडत नाही, आनंदाला दुःख होत नाही. सर्व सुख द्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असो. आनंद झालेला आहे त्याच्या जीवनामध्ये. भगवान कृष्णाशी जे नातं आहे ना, ते आनंदाशी नातं आहे. संतुष्ट हा सततम योगी यतात्मा दृढ निश्चय. त्याला आवडणाऱ्या लोकांच्या यादीमध्ये त्यांनी सांगितलं की संतुष्ट माणूस मला आवडतो. गीतेचा समारोप इतका गोड आहे. गीतेचा परिणाम जो संजय सांगतोय, त्या संवादाचा परिणाम तो सांगतोय, आणि त्या परिणामाचा फलित की तो निर्भय झालेला आहे. निर्भय होणं महत्वाचं आहे. जगात सगळे जागा भयाच्या जागा आहे. भोगे रोग भयम, भोगात रोगाची भीती, सुखामध्ये क्षयाची भीती, वादामध्ये वादाची भीती, सौंदर्य असेल तर वेगळी भीती, रूपे भयम योषिता, हसत असेल तर रडण्याची भीती. सगळ्या जागा दुःखाने भयाने व्यापलेले आहेत. पण कृष्णम पदम निर्भयम, एकच जागा आहे निर्भयाची, कुठलंच भय नाही त्या ठिकाणी. हातामध्ये चिपाळी घेऊन नाचणारा एखादा भिकारी माणूसही कृष्णाच्या भजनामध्ये दंग झाला ना, निर्भय आहे तो, सुखी आहे तो. कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले.
कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले.
नाही आस कुठे राहिली, नाही आस कुठे राहिली, कुठे राहिली, कुठे राहिली, जिथे माझी कृष्ण माऊली सज्जनाच्या सभेला भली, कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले.
कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले, कृष्ण भजनी मन रंगले.
आज आपण संजयाने केलेल्या निरूपणाबद्दल चिंतन करणार आहोत. संजयाने केलेलं निरूपण त्याला आनंदाचा आधार आहे, कृष्णाच्या कृष्ण जीवनाचा आधार आहे. कृष्ण म्हणजे जीवनाची समग्रता, कृष्ण म्हणजे मोक्षाची अनुभूती, बंधनातून मुक्त करणारा. बंध म्हणजे काय? ये शोचती, ये वांछती, ये चिंतयती तद्बंध, याच्यातून मुक्त करणारा. पारतंत्र्य हा बंध. बंध म्हणजे कसा? जिथं चिंता आहे, जिथं विचार करणं आहे, तिथं बंध आहे, याच्यातून मुक्ती. विजय तर प्रत्येकाला पाहिजे ना जन्मापासून. विजय पराजय प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. तुम्ही प्रवासाला निघाले, तिकीट मिळायला पाहिजे, मिळालं विजय, नाही मिळालं पराजय. सीट मिळायला पाहिजे, मिळालं विजय. प्रत्येक गोष्टी, चहा मिळाला विजय, नाही मिळाला. हे द्वंद्व आपल्या जीवनामध्ये आहे. या द्वंद्वातली मुक्ती जी आहे ना, ही मुक्ती कृष्णाजवळ आहे. तेवढ्या पुरतं मर्यादित नाही हा श्लोक. महाभारतापुरतं मर्यादित काहीच नाही त्यातलं. त्यातलं पात्रही मर्यादित नाही, पात्रही आज आहे, महाभारतही आज आहे. महाभारत कधीच संपलेला नाही, कंस कधीच संपलेला नाहीये. मी मथुराला गेलो कृष्णाच्या मंदिरामध्ये, त्या मंदिरातला पुजारीच मला कंस वाटला. कंस कधीच संपलेला नाहीये. धोकेबाज, क्रूर, वाईट वृत्तीचं नाव कंस आहे. भीष्म आजही आहे, अगतिक झालेला, द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना काहीच न करू शकणारा आजचा माणूस भीष्म आहे. चुगल्या करणारा आजही शकुनी आहे. या वृत्ती आहेत, व्यक्ती नाही.
बलाढ्य आणि खादाड भीमा आजही आहे. अडचणी सापडलेला अर्जुन आजही आहे. आजही घटोत्कच आहे, आजही कर्ण आहे. त्याच्याजवळची शक्ती सामर्थ्य दुसरीकडे वळून अर्जुनाला वाचवणारा माणूस आजही बी आहे. आज ही धर्म आहे. हे तर व्यक्ती नाही, ही प्रवृत्ती आहे, हे स्वभाव आहे. स्वभाव अनादिसिद्ध पहिल्यापासून आतापर्यंत आहे. महाभारत संपलं नाही, ते एक रूपक आहे, आजही आहे. कृष्ण आज आहे. कृष्ण आहे विचाराच्या रूपानं. वचन रूप परमेश्वर म्हणजे काय? तो तर परमेश्वर आहे, पण त्याचं वाक्यही परमेश्वर आहे. तो कुठे गेला? सगळी पात्र आज आहे. तेव्हा विजयाची गरज होती, आज गरज आहे. तेव्हा पराजय नको होता, आज पराजयाची गरज नाही. इंच इंच भूमीसाठी आपण भांडतो की नाही? खून होतात की नाही? इंच इंच जागेसाठी दुर्योधनामध्ये आपल्यामध्ये बदल काय? दोन भावाचं भांडण कधी संपलं का? पावसाळ्यामध्ये पेरणी सुरू होत असताना पोलीस स्टेशनला गर्दी कोणाची असते? शेतकऱ्यांची गर्दी असते. कशासाठी असते? बांध कोरला म्हणून असते. कुठे संपला दुर्योधन? कुठे संपला अर्जुन? वृत्ती तर संपलेलीच नाही. संजयची भाषा मोठी चांगली आहे. हे महाराज, यत्र योगेश्वर कृष्ण, जिथे भगवान कृष्ण आहे तिथं विजय आहे. जिथं धनुर्धारी अर्जुन आहे त्या ठिकाणी विजय आहे. आज अर्जुन नाही, आज कृष्ण नाही, मग त्यांच्यातलं काय असलं तर विजय आहे. कृष्णाचा विवेक असेल तर विजय आहे, अर्जुनाचा निर्धार असेल तर विजय आहे. दोन शब्द लक्षात ठेवा. तुमच्या जीवनामध्ये अभ्यास करणारा विद्यार्थी त्याच्या जीवनामध्ये निर्धार असेल तर विजय आहे. पडाल तुम्ही, पडत राहा, पुन्हा उठणं निर्धार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन 7 वेळेस पडले, खचले असते तर संपले असते. 8व्यांदा उभे राहिले, पुन्हा निवडून आले. आणि अमेरिकेचा खूप लोकांचं जीवन असं आहे, घसरतात, उठतात, घसरतात, पिछा नाही सोडत. अमेरिकेचा शोधाला निघालेला कोलंबस जहाजात बसला, लोक कंटाळले, मागे फिर, वापस फिर कोलंबस, अमेरिका नाही दिसत, खोटं आहे सगळं ते. त्याने धीर धरला, लोक त्याला मारायला उठले, लोकांनी ठरवलेला उचला आणि समुद्रामध्ये फेकून द्या. तो नाही डगमगला. एक दिवस निघाला, सूर्योदय झाला तर अमेरिका दिसली. निर्धार, पक्का निर्धार.
एडिसन लाईटचा शोध लावतोय, एक वेळ अपयश, दोन वेळ अपयश, तीन वेळ अपयश, शेकडो वेळ अपयश, 900 वेळा अपयश, 999 वेळा अपयश, आणि हजारावा प्रयोग सक्सेस झाला आणि बल्ब तयार झाला, लाईट लागला, जग उजळून गेलं. मधीच खचला असतात. अर्जुन काय तुमच्या भारतातच आहे काय? विदेशात आहे. जिथं निर्धार आहे तो अर्जुन आहे. देशाच्या सीमा घालू नका. ज्या स्त्रीमध्ये निर्धार आहे ती अर्जुन आहे. झाशीच्या राणीमध्ये अर्जुन आहे. अर्जुन म्हणजे चिकाटी, अर्जुन म्हणजे सचोटी, अर्जुन म्हणजे कसोटी, उद्योगशीलता, विमोहित न होणारा दिव्यास्त्र प्राप्त करण्यासाठी अर्जुन निघाला. रस्त्यामध्ये सुंदर परी भेटली उर्वशी, नाचली, गाणं म्हटली, दिसायला सुंदर गाणं म्हटली. कोणतं म्हटली कोणास ठाऊक, परदेशी परदेशी काहीतरी म्हटली असं गाणं म्हटली. अर्जुन थोडासा उभा राहिला, गाणं संपलं. अर्जुन म्हटला छान नाचली, दिसली चांगली, बाजूला हो, तू माझं साध्य नाही, माझं ध्येय वेगळं आहे, दिव्यास्त्र प्राप्तीसाठी मी चाललो. निर्धार खंडित झाला नाही. तुमच्या मुलामध्ये अर्जुन निर्माण करा असं मी जे म्हणतो ना, दिव्य प्राप्त करण्यासाठी मुलाला प्रेरित करा, पाठवा, त्याचा रस्ता क्लिअर करा आणि त्याच्यामध्ये निर्धार टाका, खंडित न होणारा. आम्ही तर खचून जातो, आपलं ते काम नाही म्हणतो.